उत्कृष्ट अभिनय याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे अभिनेते यांचं निधन झालेलं आहे. तर नेमके हे अभिनेते कोण आहेत हे जाणून घेण्याच्या आधी आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर ते अभिनेते दुसरे तिसरे कोणी नसून ज्येष्ठ अभिनेते रीमा लागू यांचे मिस्टर विवेक लागू हे आहे.
मराठी मनोरंजन विश्वात ज्येष्ठ मराठी अभिनेते विवेक लागू यांचे निधन झाले.
19 जून रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 20 जून रोजी म्हणजेच आज शुक्रवारी विवेक लागू यांच्या पार्थिव शरीरावर मुंबईतील अंधेरी परिसरात असलेल्या शिवराममधील स्मशानभूमीत सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले होते. विवेक लागू हे दिग्गज ज्येष्ठ अभिनेते रीमा लागू यांचे पती आहेत, तर अभिनेत्री लेखिका मृण्मयी लागू ही त्यांची मुलगी आहे. विवेक यांच्या जाण्याने मराठी मनोरंजन विश्वाचे न भरून निघणारे नुकसान झाले आहे. त्यांनी विविध मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. दरम्यान विवेक लागू यांचे निधन नेमके कोणत्या कारणामुळे झाले हे अद्याप समोर आलेले नाही. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटांमध्येही काम केलेलं आहे. त्यांच्या गाजलेल्या कलाकृतीविषयी बोलायचं झालं तर टीव्ही चित्रपट गोदावरीने काय केले, अगली, what about Savarkar हे त्यांचे काही गाजलेली कलाकृती आहे. चार दिवस सासूचे, हे मन बावरे या मालिकेतही त्यांनी खूप चांगल्या भूमिका केल्या होत्या आणि ही गाजलेल्या काही मालिका आहेत. विवेक यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचे झाले तर त्यांच्या पत्नी रीमा लागू यांचे लग्नाआधीचे नाव नयन बडबडे असे होतं. रीमा यांनी अभिनय करता करता बँकेत नोकरी धरली. तेव्हा कलाकारासाठी खास कोटा होता. बँकेमधील नाटकाच्या स्पर्धादरम्यान आणि विवेक यांची भेट झाली होती. विवेक तेव्हा 23 वर्षाचे होते तर नयन म्हणजेच रीमा यांचे वय 18 होते. 2 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी 1978 साली लग्नगाठ बांधली. अनेक वर्षांसाठी एकत्र संसार केल्यानंतर काही कारणास्तव त्यांच्या नात्यात कटुता आली आणि त्यांच्यातील मतभेद वाढू लागले. घटस्फोटानंतरही अभिनेत्री रीमा लागू हेच नाव लावायच्या. रीमा यांचे 2017 साली निधन झालं. तोपर्यंत घटस्फोट झालेला असला तरीही त्यामध्ये सलोख्याचे नाते होते. विवेक आणि रीमा यांचे लेक मृण्मयी लागू वायंकुल हिचे बॉलिवूडमध्ये मोठे नाव आहे.
थप्पड, स्कूट यासारख्या गाजलेल्या प्रोजेक्टची ती लेखिका आहे. तिची ती ओळख आहे. तिने अभिनय केलेला मुक्काम पोस्ट लंडन या चित्रपटातही काही वर्षापूर्वी तिने काम केलं होतं आणि ती चित्रपट सुपरहिट झालेला होता. तर तुम्हाला विवेक लागू, रीमा लागू आणि मृण्मयी ह्या आवडतात का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.